हाय, हॅलो, नमस्कार. तर पहा, मी आज आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या तिकडे, गौराई बसवलेले तिकडं आलेली आहे दर्शनासाठी. आणि पहा किती सुंदर गौराई आहे आता ह्या. तर आता त्या ताईंचं दुखत होतं तरीसुद्धा त्यांनी एवढं छान डेकोरेशन केलेलं आहे. आता दरवर्षी त्या बाहेरून डेकोरेशन बोलवतात डेकोरेशनला माणसं, पण ह्यावेळेस त्यांनी घरीच बनवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. आणि सगळं गौराईंना बनावं लागतं जेवायला, म्हणजे लाडू करंज्या त्या घरीच बनावं लागतं, पण त्यांचं दुखत असल्यामुळं त्यांनी आता हे रेडीमेडच आणलेलं आहे. आणि किती सुंदर आहेत ह्या पहा गौराई. आणि असं वाटतंय त्या खरोखरच आपल्याशी बोलतील का काय, एवढ्या सुंदर असे बोलके चेहरे आहेत त्यांचे. त्यांना दागिने वगैरे त्यांनी घातलेले आणि खाली पण काहीतरी छोट्याशा गौराया आहेत त्या. सुंदर केलेलं आहे त्यांनी डेकोरेशन पण आणि ठेवलेल्या पण खूपच सुंदर आहेत. आता इकडं थोडंसं त्यांनी देखावा केलेला होता महादेवाच्या पिंडीचा. महादेवाची पिंड बनवली होती पुष्ट्यापासून आणि मागं पर्वतावर आहे असं हिमालय पर्वतावर असं ते देखावा होता. खाली थोडं कॉटन वगैरे त्यांनी करून त्याच्यावरती छान असं होतं, बर्फ आहे असं दिसेल असं केलेलं होतं त्यांनी. तर पहा या गौराया, मागं पण सुंदर डेकोरेशन आहे. आता मी जेव्हा गावाला होते तेव्हा मला माहीत नव्हतं की कसं गौराया बसवतात काय, कारण आमच्या गावाकडं कोणी बसत नव्हतं गौराया आणि कोणी कोणाच्या घरी जायचा प्रश्नच नव्हता, त्यामुळं गावात बसवतच नव्हते, त्यामुळं कोणी कोणाला बोलवत पण नव्हतं आणि काहीच नाही. इकडं आल्याच्या नंतर मी फर्स्ट टाईमला गौराई पाहिल्या. आणि या ताईंकडे मी दरवर्षी येत असते, मागच्या वर्षी पण आलेली, ह्या वर्षी पण आलेली आहे मी. आणि रात्री पण त्यांनी बोलवलेलं, मंगळागौरचा डान्स वगैरे असतो त्याला, तर पण रात्री काही जाणं झालं नाही, दुसऱ्या मैत्रिणीकडं मला जायचं होतं. तर तिथं पण खूपच सुंदर डान्स आणि ते चालू होता त्यांचा, तर तो व्हिडिओ पण मी टाकणार आहे. तर ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तो मंगळागौरचा डान्स आणि ते गौरीची कान उघडणे ते कसं करतात ते तुम्हाला पाहायला भेटेल त्या ब्लॉगमध्ये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे तोच, तरी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर थोड्या वेळानंतर आम्ही इथून गेलेलो, पण असं जाऊच वाटत नव्हतं या गौरायांकडं पाहून, कारण खूपच सुंदर त्यांचे मुखवटे होते. तर त्यांनी साड्या वगैरे नेसवलेल्या खूपच सुंदर. आता मी गेले त्याच्या आदल्या दिवशी बसवलेल्या होत्या गौराया, आम्ही दुसऱ्या दिवशी गेले आणि तिसऱ्या दिवशी उठणार होत्या त्या, म्हणजे गौरी गणपतीच्या सातव्या दिवशी उठणार होत्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. आणि ह्या गौराई पाहून तर आता खूपच असा आनंद झाला तिथं. तर bye, thank you for watching, bye, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.